श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वप्रथम सर्वांचं खूप खूप धन्यवाद, कारण आपले 50K complete झालेले आहेत. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं, आशीर्वादामुळं आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं, तसेच स्वामीच्या आशीर्वादामुळं हे सर्व काही शक्य झालेलं आहे. असंच भरभरून प्रेम तुम्ही नेहमी करत चला, असेच भरभरून साथ ही नेहमी देत चला, कारण तुमच्या प्रेमाशिवाय, साथीशिवाय आणि स्वामी आईच्या आशीर्वादाशिवाय कोणतीही गोष्ट शक्य नाही. स्वामी आईला सेवा करून घ्यायची होती, ती स्वामी आई खूप चांगल्या प्रकारे करून घेत आहे. तुम्ही भरभरून प्रेम देत आहात म्हणून हे सर्व काही शक्य होत आहे. असंच भरभरून प्रेम कायमस्वरूपी या ताईवरती करत चला. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शत्रू हा सर्वात वाईट असतो. त्यातल्या त्यात जर बाहेरील शत्रू असेल तर आपण म्हणतो एक वेळ कधीही बरं, पण घरातील शत्रू असेल तर घरातील शत्रू पटकन समजत नाही किंवा पटकन लक्षात येत नाही. आणि घरातील शत्रू हा कधीही आपल्या तोंडावरती वाईट असं बोलत नाही. नेहमी आपल्या तोंडावरती गोड गोड बोलणारे हेच आपल्या पाठीमागे आपल्याला तांत्रिक मांत्रिक उपचार करून, ज्योतिषशास्त्राचे उपचार करून आपल्याला आपल्या पाठीमागे त्रास देत असतात. आणि हे आपल्याला समजतही नाही की बाबा रे, कोण मला माझा शत्रू आहे, कोण मला त्रास देतो. काही शत्रू असे असतात जे मानसिक त्रास देतात, काही शत्रू शारीरिक त्रास देतात, तर काही लोक विविध तोटके किंवा विविध बाधा, विविध म्हणजे विविध काय म्हणतात तांत्र मंत्र अवलंबून आपल्याला त्रास देत असतात. तर आपल्या हे पटकन लक्षात येत नाही. आपल्याला वाटतं अरे हा तर माझा खूप चांगला मित्र आहे, हा तर माझा खूप छान रिलेटिव्ह आहे, हा असं करू शकत नाही, हा माझ्याबद्दल वाईट विचारच करू शकत नाही, कारण हा माझा सख्खा आहे, हा माझ्या सख्ख्या नातेसंबंधाचा आहे. परंतु हीच लोकं कधी आपले लोकं परके होतात हे आपल्याही लक्षात येत नाही. बहुतेक वेळा तर असं होतं की आत्ता आपल्यासोबत खूप छान बोलले, आपण इथून फक्त 5-10 फुटाच्या अंतरावरती जाऊ द्या की लगेच त्यांची निंदा नालस्ती चालू होते. लगेच हे कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्याला त्रास द्यायला, आपले पाऊल खेचायला, मागे आपल्याला मागं ओढायला तयारच असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे हे आपला अपमान करतील, कोणत्या प्रकारे आपल्याला एखाद्या गोष्टीकडे आपली वाटचाल चांगल्या पद्धतीने चालू आहे पण कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपलं खच्चीकरण करतील. बाबा रे तू हे करू नको, असं केल्याने असं होईल, असं करू नको, असं हे चांगलं नाही, तू चांगलं करत नाही, पुढे जाऊन असं होईल, पुढे जाऊन तसं होईल, असे यांचे सल्ले असतात. असं म्हणत नाही की बाबा रे तू कर, अनुभव घे, पडशील पुन्हा उठशील, पडशील पुन्हा उठशील, पण यातूनच तू पुढे जाईल, असं म्हणणारी बोटावर मोजण्या इतकी पण लोकं आजकाल नाही आहेत. पण स्वामी नेहमी म्हणते की संयमाने राहा, संयमाने वागा. प्रत्येकाची वेळ येते, कुत्र्या मांजराची वेळ येते, आपण तर माणूस आहोत.
निश्चित आपलीही वेळ येणार आहे. फक्त कष्ट करण्याची ताकद ठेवायची, फक्त सहन करण्याची ताकद ठेवायची, प्रत्युत्तर देण्याचीही ताकद आजच्या युगामध्ये खूप गरजेची आहे. कारण जर तुम्ही फक्त सहन जर करत गेलात तर लोक तुम्हाला जुमानत नाहीत. असं म्हटलं तर असं म्हणतात की अरे हात चुकतोय म्हणून हात सहन करतोय, असं नाही. आपण चुकत नाही तिथे झुकायचं नाही. हा माझा फॉर्म्युला आहे, हा माझा नियम आहे. मी जिथं चुकते तिथं पटकन क्षमायाचना करते किंवा पटकन सॉरी बोलते, पण जिथं मी चुकत नाही तिथे मी झुकतही नाही. हा माझा स्वभाव आहे. चुकलं तर माफी मागा, चुकत नसाल तर समोरच्याला जाणीव करून द्या, किंवा जाणीव करून देऊनही त्या व्यक्तीमध्ये काहीच फरक पडणार नाही हे तुम्हाला माहिती आहे. तर त्या व्यक्तीपासून मी म्हणते 5 नाही 10 फूट लांब जा, त्या व्यक्तीला पटकन राम राम ठोका, बाबा राम राम श्याम श्याम करा आणि आपण आपल्या कार्यासाठी वाटचाल करा. भलेही तो व्यक्ती रोजच तुमच्या समोर आहे, रोजच तुम्हाला दिसत आहे, तो दिसला तरी तुम्हाला एकदम त्रास होतो, एकदम मानसिकता तुमची चेंज होते, तरीही इग्नोर करत चला, इग्नोर करत चला. स्वामी आईच्या सोबत आपल्याला माहिती आहे किती बहुतेक लोक तर निगेटिव्हच होती, पण त्यांनी त्याकडे लक्ष दिलं का नाही. जे तुटपुंजी जी लोकं होती, जी पॉझिटिव्ह वृत्तीची होती, त्यांच्याकडे लक्ष द्या. भले कोणीही पॉझिटिव्ह नसू द्या, सगळे निगेटिव्ह असू द्या, पण स्वामी आई तर पॉझिटिव्ह आहे. तुमचे घरचे जे आहेत ते तर तुमच्यासोबत आहेत, त्यांचा विचार करा, स्वामीचा विचार करा, निश्चित सर्व छान होईल. चला खूप झालं. तर आजचा उपाय यावरच आहे. जो शत्रू तुम्हाला त्रास देते ह्या शत्रूला कायमचं तुमच्या आयुष्यातून संपवण्यासाठी आजचा हा उपाय आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. आता पहा, जर तुम्हाला शत्रूचं नाव माहिती आहे, डेफिनेटली तुम्हाला माहिती आहे की हा शत्रू आहे आणि हा शत्रू मला त्रास देत आहे, या शत्रूने मला काही ना काही जादूटोणा, काही ना काही तांत्रिक मांत्रिक उपाय करून कोणत्या तरी देवब्राह्मणाकडं, देवलशाकडे जाऊन काहीतरी पीडा करून आणलेले आहे आणि यांनी ही पीडा केल्यामुळेच मला ही बाधा होत आहे, मला हा त्रास होत आहे, किंवा माझा सोन्याचा संसार या व्यक्तीमुळेच आज उद्ध्वस्त झालेला आहे, किंवा माझी मुलं, माझे मिस्टर व्यसनाच्या अधीन चाललेले आहेत, माझ्या घरामध्ये माणूस माणसामध्ये राहिलेला नाही, माझ्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद कलह चालू झालेला आहे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही, आजारपणांना आमंत्रण कंटिन्यू येत आहे, माझा उद्योग, व्यवसाय, नोकरी, धंदा सर्व काही डबघाईला चाललेला आहे आणि ते सर्व आणि सर्व या व्यक्तीमुळेच झालेलं आहे. हा व्यक्तीच मला त्रास देत आहे. असं जर तुम्हाला डेफिनेटली नाव जर माहिती असेल तर निश्चित तुम्ही हा उपाय करा.
तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय कधी करायचा, हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अमावस्या किंवा पौर्णिमेलाही तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. परंतु अमावस्या आणि पौर्णिमा जर निघून गेली तर ताई कधी करू, आता पौर्णिमा गेली, आता अमावस्या येईल, तर तुम्ही निश्चित हा उपाय अमावस्येला करू शकता. जर अमावस्येला उपाय करणं शक्य नाही झालं तर पौर्णिमेला निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी एक लिंबू आणायचा आहे. त्याच दिवशी आणायचा, आदल्या दिवशी आणून ठेवायचा नाही. पौर्णिमेचा किंवा अमावस्येच्याच दिवशी आणायचा, एकदम फ्रेश मोठा व्यवस्थित रसरशीत असा एक लिंबू आणायचा. आणि तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे कोळसा. आता कोळसा सर्वांना माहिती आहे, असं एकही नाही पृथ्वी तलावरती ज्याला कोळसा माहीत नाही, तरीही सांगते. जे लाकूड पहा, ज्यावेळेस लाकूड आपण जाळतो, लाकूड जाळल्याच्या नंतरनं तो जो विस्तव तयार होतो, तो विस्तव विझल्याच्या नंतर जो काळा पदार्थ राहतो त्याला कोळसा म्हटलं जातं. हा कोळसा तुम्हाला एक तुकडा कोळशाचा या उपायासाठी लागणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो लिंबू आहे हा अमावस्येच्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी काय करायचा आहे, घ्यायचा आहे. तुमच्या घरातील दक्षिण दिशेला एक आसन टाकायचं आहे. आसन टाकून एक प्लेट घ्यायची आणि धूप दीप अगरबत्ती लावून घ्या, एक दिवा प्रज्वलित करून घ्या आणि दक्षिण दिशेला तोंड करून बसा. त्यानंतर ना तुम्हाला त्या व्यक्तीचं जर नाव माहीत, निश्चित नाव माहिती असेल तरच तुम्ही हा उपाय करू शकता. त्या व्यक्तीचं जे नाव आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या लिंबावरती लिहायचं आहे. आता समजा मला एखाद्या माझ्या रिलेटिव्हचा त्रास आहे, माझ्या एखाद्या नातेवाईकाचा त्रास आहे आणि त्याचं नाव समजा अजय आहे, तर मी त्या कोळशाने लिहिणार आहे अजय. काय लिहिणार आहे मी, अजय. कोळसा थोडासा तुम्ही ओला जरी केला आणि त्याने जरी लिहिलं तरी चालेल, अजय असं नाव मी लिहिणार आहे. आता तुमच्या रिलेटिव्हचं जे नाव असेल किंवा तुमचा भाऊ तुम्हाला त्रास देतोय, बहीण देते किंवा तुमची सासू देते, नंद देते, भाऊजाई देते, तुमचं जे कोणी त्रास देते, मुलगा देतोय, सासू सून, जे कोणी त्रास देते त्याचं नाव तुम्हाला त्या लिंबावरती लिहायचं आहे. नाव लिहिल्याच्या नंतर हे जे लिंबू आहे हे लिंबू कंटिन्यू 3 दिवस तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचं आहे. आता या 3 दिवसामध्ये मासिक धर्म आला, सुतक आलं, विटाळ आलं, तरीही तुम्हाला हे जे लिंबू आहे तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायचं आहे, इकडे तिकडे ठेवायचं नाही. आता भरपूर अशा वेड्यासारख्या कमेंट्स येतात की ताई वॉशरूमला वगैरे जाताना, कुठेही जाताना हे लिंबू तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायचं आहे. हे लिंबू तुमच्या सोबत ठेवायचं. झोपताना उशीखाली घेऊन जरी झोपलात तरीही चालेल, उठलं का आंघोळ वगैरे झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला हे लिंबू तुमच्या सोबतच ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे आता 2 दिवस, आज अमावस्या आहे, आज तुम्ही हा उपाय केला. उपाय कधी करायचा आहे, हा उपाय तुम्हाला सकाळी 7च्या आधी म्हणजे सूर्योदयापूर्वी, सूर्योदय होण्याच्या आधी ज्यावेळेस सर्व लोक झोपलेली असतात त्या टायमिंगला हा उपाय करायचा. सकाळीच का करायचं, त्याचं कारण असं, की यावेळेस सगळी लोकं झोपलेली असतात, कोणीही तुम्हाला विचारायला येणार नाही की बाबा रे तू काय करतोय, तुझं हे नक्की काय चालू आहे, असं कोणी विचारायला येणार नाही. एकदम शांततेचं वातावरण असतं, म्हणून ह्या टायमिंगमध्ये करायचा. आणि समजा सकाळी करणं शक्य नाही झालं तर सायंकाळी सूर्यास्ताच्या नंतरनं, म्हणजे सायंकाळी 7च्या नंतरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्यावेळेससुद्धा कोणीही तुम्हाला विचारायला येणार नाही, कोणीही तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही, अशा ठिकाणी एकदम शांततेच्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतरनं 3 दिवस लिंबू सोबत ठेवलं, तिसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे जे लिंबू आहे हे लिंबू सूर्यास्तानंतरनं म्हणजे सूर्य मावळल्याच्या नंतरनं 7च्या नंतरनं घ्यायचं आहे, लिंबू घ्यायचा आहे. एक ब्लेड घ्या आणि हे ब्लेड आणि हे लिंबू घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. जेथे मोकळी जागा आहे, जेथे कोणीही तुम्हाला विचारायला येणार नाही अशा ठिकाणी जायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि ह्या लिंबाच्या उभ्या 7 फोडी, हे लिंबू धरायचं आणि उभ्या लिंबाच्या 7 फोडी करायच्या आहेत. एकसारख्या फोडी नाही झाल्या तरी चालेल, फक्त 7 फोडी करायच्या आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. या लिंबाच्या तुम्हाला 7 फोडी करायच्या आहेत. ह्या 7 फोडी तुम्हाला काय करायचं आहे, एक फोड काढायची, एक फोड काढायची, पूर्ण अशी चुरगाळायची. जसं आपण पहा लिंबू सरबत वगैरे करताना किंवा लिंबू पिळताना जशी ती कुस्करतो अशा पद्धतीने पूर्ण ती कुस्करायची. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्या व्यक्तीचं नाव घेऊन शत्रू स्वाहा, शत्रू स्वाहा असं म्हणायचं आणि ती फोड लांब दक्षिण दिशेला फेकून द्यायची, टाकायची नाही, लांब हाताला झटका देऊन लांब फेकून द्यायची. पुन्हा दुसरी फोड घ्यायची, तीही त्या शत्रूचं नाव घ्यायचं, शत्रूचं नाव घेत स्वाहा, समजा अजय स्वाहा, अजय स्वाहा असं म्हणायचं आणि लांब फेकून द्यायची. तिसरी फोड घ्यायची, पुन्हा अजय स्वाहा, अजय स्वाहा असं म्हणून लांब फेकून द्यायची. अशा 7ही फोडी त्याचं नाव घेऊन कुस्करत कुस्करत लांब फेकून द्यायच्या. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्यामुळं काय होणार आहे, हा उपाय तुम्हाला एकदाच करायचा आहे. एकदा जर तुम्ही हा उपाय केला, ह्या अमावस्येला केला तर पुढच्या अमावस्येपर्यंत तुमच्या जीवनामधील जो शत्रू होता त्याची जी काही शत्रुपीडा होती ही शत्रुपीडा तुम्हाला पूर्णपणे बंद झालेली दिसेल. नाही बंद झाली तरी 50% तुम्हाला इफेक्ट झालेला दिसेल. ज्या दिवशी उपाय कराल त्या दिवशीपासूनच तुम्हाला खूप छान बदल होताना तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिसणार आहे. ही लोक स्वतःहून तुमच्याबरोबर बोलण्यासाठी येतील, त्यांची झालेली चुकी स्वतःहून मान्य करतील, स्वतःहून बोलतील की बाबा रे मी याच्या बोलण्यामध्ये येऊन त्याच्या बोलण्यामध्ये येऊन मी असं असं केलं होतं, माझा गैरसमज झाला होता म्हणून मी तुला त्रास दिला. हे स्वतःहून त्यांची चूक मान्य करतील. भले एखादा व्यक्ती धीट असतो, तो स्वतःची चूक कधीच मान्य करत नाही किंवा त्यांनी चूक केली असेही त्याच्या लक्षात येत नाही. परंतु त्यांनी जो काही उपाय केलेला असतो, आपल्यावरती जी काही बाधा केलेली असते, ह्या बाधेतून आपली मुक्तता या उपायामुळे होणार आहे. त्या शत्रूचा त्रास कमी होणार आहे. तसेच नको असणारे लोक, जे तुम्हाला लोक नको आहेत त्या लोकांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. पहा, एका ताईची कमेंट्स होती की ताई जवळ येण्यासाठी तू उपाय सांगितले, एखादा व्यक्ती लांब जावा यासाठी उपाय सांग. तर निश्चित तुम्हाला जो व्यक्ती नको आहे, ज्या व्यक्तीने तुमच्यापासून लांब जावं त्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त ते लिंबू कुस्करताना जो व्यक्ती नको आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि ते लिंबू कुस्करून लांब फेकायचं. लिंबावरती नको असणाऱ्या व्यक्तीचं नाव लिहायचं, 3 दिवस सोबत ठेवायचं, तिसऱ्या दिवशी 7 फोडी करायच्या, लिंबाची एक एक फोड करून कुस्करायची, स्वाहा म्हणायचं त्या व्यक्तीचं नाव घेऊन. जो व्यक्ती नको आहे तो सुद्धा तुमच्या जीवनातून खूप लांब गेलेला तुम्हाला दिसेल. खूप प्रभावी आणि खूप जालिम असा हा उपाय आहे. पहा, एका ताईने आजच्या व्हिडिओला, म्हणजे व्हिडिओ दूरचाच आहे पण कदाचित त्यांनी आज किंवा काल व्हिडिओ पाहिला असेल, पण आज सकाळी मी त्यांची कमेंट्स वाचली, त्या ताईंनी उपाय केला, तर ताईंना खूप छान असा रिझल्ट आला. त्यांनी कमेंट्समध्ये ताई मी हा उपाय केला आणि मला खरंच खूप छान असा रिझल्ट आला असं त्यांनी सांगितलं. 3-4 खूप प्रेम दिलं, बदाम पाठवले. खरंच ताई तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच भरभरून प्रेम नेहमी या ताईवरती राहू द्या. आणि या ताईप्रमाणे ज्यांना ज्यांना उपाय केल्याच्यानंतर अनुभव येतात त्यांनीही कमेंट्समध्ये प्लीज सांगत चला, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला खरंच मला खूप आवडेल, खूप छान वाटेल. तुमचं हे भरभरून प्रेम असंच राहू द्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.